श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे devdiwali. या देवदिवाळीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस devdeepawali किंवा devdiwali हा सण येतो. यंदा 2 डिसेंबरला म्हणजेच आज मार्गशीर्ष मास सुरू होत आहे. या मासाचा पहिला दिवस प्रतिपदेचा तोच devdiwali म्हणून साजरा केला जातो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू होतो. भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी चातुर्मासही संपतो. म्हणून मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवांची दिवाळी साजरी केली जाते. त्यानिमित्ताने सर्व देवी देवतांचे स्मरण केले जाते. त्याच दिवशी मल्हारी नवरात्रही सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्टीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा केला जातो. कुळाचाराप्रमाणे पूजेत सुगट व टाक असतात. नवरात्राप्रमाणेच रोज माळा वाढवत घटावर लावायचे असतात. 6 दिवस नंदादीप देखील लावतात. आता तुमच्या इकडे ही सेवा करत असतात तर तुम्ही देखील हा सण साजरा करायचा आहे. आता अगदी आपण सेवा करत असू किंवा नसो तरी पण आपल्याला या मल्हारी नवरात्रामध्ये म्हणजे आजपासून 7 डिसेंबरपर्यंत देवघरामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. तसेच आज devdiwali आहे. संध्याकाळी आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती दूर होईल व आपण जी काही मेहनत घेत आहोत, कष्ट करत आहोत त्या मेहनतीचे फळ हे आपल्याला नक्कीच मिळेल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. पण आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. मग आता या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता मल्हारी नवरात्र सुरू होत आहे. आता आपल्या घरामध्ये आपण घट मांडत असाल किंवा नसाल तरी पण आपल्याला घरामध्ये एक सेवा करायची आहे. आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आपण आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. तसेच आता खोबरं हे सुकलेलं असावं. अर्धी वाटी आपण खोबऱ्याची घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद ही टाकायची आहे. पूर्ण खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण हळद भरून टाकायची आहे, म्हणजेच भंडारा ठेवायचा आहे. आणि आपल्याला बेलपत्र घ्यायचं आहे. मग एक बेलपत्र घेऊ शकता किंवा 11 बेलपत्र घेणे शक्य असेल तर आवर्जून 11 बेलपत्र घेतले तरी पण चालेल, कारण की खंडोबा हे भगवान भोलेनाथांचेच रूप आहे. त्यामुळे आपण एक खोबऱ्याच्या वाटीवरती थोडीशी हळद ठेवायची आहे आणि त्यावरती एक बेलपत्र किंवा 11 बेलपत्र ठेवायचे आहे. आता बेलपत्राची जी काही दांडी आहे ती दांडी आपल्याला देवापुढे करायची आहे. आता आपल्या घरामध्ये खंडोबाचा टाक असेल तर तिथे तुम्ही ही वाटी ठेवू शकता किंवा अगदी शिवपिंड असेल, भगवान भोलेनाथांचा फोटो असेल तिथे ठेवली तरी पण चालेल, किंवा हे दोन्हीही फोटो नसतील तर फक्त आपण देवघरामध्ये ही वाटी ठेवली तरी पण चालेल. ही वाटी ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहते. तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असते, आपली गरिबी ही दूर होत असते. आता ही वाटी किती दिवस ठेवायची तर आपण चंपाषष्ठीपर्यंत ही वाटी ठेवायची आहे. त्यानंतर तळी भरतो तेव्हा ही वाटी आपण वापरायची आहे. तसेच भंडारा देखील आपण घरामध्ये वापरू शकता.
ते बेलपत्र आहे, ते बेलपत्र तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये नंतर प्रवाहित करायचं आहे. आता आज आहे devdiwali. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आपल्याला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ जो दिवा प्रज्वलित करत असतो तो दिवा आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यानंतर आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे. तर आपल्याला या उपायासाठी 3 पंत्या लागणार आहे. 3 मातीच्या पंत्या घ्यायच्या आहे. आता अगोदर वापरलेल्या असतील तर त्याच तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्या प्रथम स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे. आपण आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. तसेच मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. अगदी ज्या व्यक्तीने लक्ष्मीपूजन केलं नव्हतं त्या व्यक्तीने देखील या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजन हे नक्कीच करू शकता. आता हा उपाय कधी करायचा? संध्याकाळी 5 नंतर किंवा संध्याकाळी 6 नंतर हा उपाय केला तरी पण चालेल. आपण प्रथम 3 मातीच्या पंती घ्यायच्या आहे. आता आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मग खडे मीठ घेऊ शकता किंवा बारीक मीठ घेतलं तरी पण चालेल. एका मातीच्या पंतीमध्ये आपण बारीक मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी मातीची पंती घ्यायची आहे. मग आता या दुसऱ्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला 2 लवंग आणि 2 वेलची टाकायची आहे. 2 लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असे 2 लवंग घ्यायचे आहे. तसेच 2 हिरवी वेलची देखील आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये टाकायची आहे. आता यानंतर आपल्याला तिसरी पंती घ्यायची आहे. आता या तिसऱ्या पंतीमध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर या दिव्यामध्ये आपल्याला लाल कलावाचा धागा टाकायचा आहे आणि आपण शुद्ध तूप या दिव्यामध्ये टाकायचं आहे. शुद्ध तुपाचाच दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता आपले तिन्ही पण दिवे तयार आहे. आता आपण पहिल्या मातीच्या पंतीमध्ये मीठ टाकलं, दुसऱ्या पंतीमध्ये आपण लवंग आणि वेलची टाकली, तसेच तिसऱ्या पंतीमध्ये आपण दिवा प्रज्वलित केला आहे. आता आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. तर आपण हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण थोडं गोमूत्र टाकायचं आहे आणि हळदीने त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. आता आपण पहिली मातीची पंती घ्यायची आहे. तिच्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, ती मातीची पंती आपण त्या प्लेटवरती ठेवायची आहे. आता मीठ पूर्ण काठोकाठ आपल्याला त्या पंतीमध्ये भरून घ्यायचं आहे. परत आता दुसरी पंती घ्यायची आहे. तिच्यामध्ये आपण लवंग आणि वेलची टाकलं होतं, तर ती मातीची पंती आपल्याला त्या मिठाच्या पंतीवरती ठेवायची आहे. त्यानंतर तिसरी मातीची पंती घ्यायची आहे. तिच्यामध्ये आपण दिवा प्रज्वलित केला आहे, तर ती तिसरी मातीची पंती आपल्याला त्या लवंग आणि वेलचीच्या पंतीवरती ठेवायची आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिव्याला आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. दिवा कलंडणार नाही किंवा खाली पडणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आता हे जे काही आपण 3 मातीच्या पंत्या घेतल्या आहे यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे तर मीठ आपल्या घरामध्ये सर्व नकारात्मकता हे शोषून घेत असतं. आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. त्या व्यक्ती जरी घरामध्ये आल्या तरी पण त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपल्या मुलाची, घराची, पतीची कुठेतरी प्रगती खुंटत असते. तसेच आपण देखील घरामध्ये नकारात्मक बोलत असतो, तर ही सर्व काही नकारात्मक ऊर्जा मातीची पंती ही शोषून घेत असते. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे, कारण की आपण फक्त उपाय केले आणि त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण आपण एक वेळा करायचं आहे. तसेच आपण विष्णू सहस्रनाम देखील एक वेळा पठण करायचं आहे. आता या सेवा करणे तुम्हाला खूप अवघड वाटत असेल पण तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. आपण विष्णू सहस्रनाम या दिवशी पठण केलं तर आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबीही दूर होत असते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांचा आजारपण सतत चालू आहे, मुलांची पाहिजे त्याची प्रगती होत नाही, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा जुळून येत नाही किंवा आर्थिक टंचाई आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आता ती पण ती आपल्याला रात्रभर तिथेच राहून द्यायची आहे. जोपर्यंत दिवा प्रज्वलित राहील तोपर्यंत राहून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ती मातीची पंती, प्रथम दिव्याची पंती आपण उचलायची आहे. त्यानंतर आपण दुसरी पंती उचलायची आहे. त्यामध्ये आपण लवंग आणि वेलची टाकलं होतं, तर आपण एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये आपण ती लवंग आणि वेलची ठेवायची आहे आणि ही पोटली आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपली आर्थिक टंचाई ही दूर होत असते व आपल्याला कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. त्यानंतर तिसरी पंती म्हणजे आपण त्यामध्ये मीठ टाकलं होतं, ते आपल्या घरामध्ये सर्व नकारात्मक ऊर्जा त्या मिठामध्ये आहे. तर हे मीठ आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे किंवा अगदी तुम्ही किचनमध्ये बेसिंगमध्ये जरी हे मीठ टाकलं तरी पण चालेल, पण या मिठाला आपला स्पर्श होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण की त्या मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे. वाहत्या पाण्यामध्ये ते तुम्ही प्रवाहित करायचं आहे. त्यानंतर त्या तिन्ही पंत्या तुम्ही स्वच्छ धुवून परत वापरायला घेतल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.